नमस्कार मित्रांनो, आज आम्ही रानात जातोय. बघू भाजी काही कंदमुळे भेटता का. एवढी आमची गँग आहे. रानात भाजी आणायला चाललो. बरं काय काय भेटत बरं बघू ना. जातो शेवळी, परत गिधवडाची भाजी, येलीची भाजी. आपल्या रानात काय काय भाजी असते मग.
काय
चला बरं,
म्हणजे
चल चल मोरजे मोरजा चला.
मोराचं खरं ते कांद व्हाया.
कडू कांद होय. चला एलाची भाजी, शेवळ्या निघाल्या का शेवळ्या. बरेच दिवस झालं पाणी पडवतो, आता मुकार भाजी निघाली होय ना रे. बरेच काल चालू बरं काय अजून भाजीच ना दिसत कोणाला अजून वाटलंच हवं होते. <laughs> लोकांनी सगळी कपैली का काय. हा येरा ना असेल.
काय एवढं लांब हे काय गेला पप्पा कधी काय केलं
<laughs> हा ती काय माहित काय आहे.
बघूया.
येरा येरा येरा.
हा ही बरोबर आहे बाबा काय काय आई
मित्रांनो अशी भाजी असते ती येलाची अशी. अजून बारीक आहे, आत्ताशी निघाले. पाऊस पडवतो पा, पाऊस पडवतो. याशी याशी भाजी अशी मोडतो आम्ही भाजी. अशी निघाले, नंतर वर जाते. अजून बारीक आहे जवळ, आताच निघाले. अशी मोडतो.
आहे ना ते कुडाय सांगले कुडाय सांगले ही
हम्म हम्म कोणती ही आमची मुंबईची पाहुणे भाजी मोडायला आले आणि हे बसून याला कंची भाजी गवसल.
आहे याचीच भाजी याचीच भाजी राहिली
दर ही दर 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 जे एकत्र जे सगळी अशी आता उलउली सास तू बरं कवडी सास होती.
द्या बाबा.
एक भाजी झाली तरी बस झाली.
अच्छा गावात माकोड तुम्हाला साधा काम आहे भाजी तोडाय.
<laughs>
फार
तोडाय तोड ना. पाणी आलाय आता आम्हाला भिजितो का काय.
माझा काय तो तुका काय त्यांच्या रडत कांद भेटलाय बरं जाऊन दे राहिले.
हा
कांद भेटलाय ना आई.
कडू कान
हा कांदा टावा भेटलाय.
<laughs> धाव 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 बरं का नाही लागले का माय आलो बरं.
थांब ना पप्पा माय जाईल हा ये ना माय चालले.
धावा धाव. हम्म अरे आहे का नाही भाजी? आहे का भाजी भेटते का नाही?
गिजवाड नीस जरा नीस, आपल्याला भाजी झाली तर बस झाली. कांदा असतात देखा,
तू हा
हं.
असे बारीक बारीक अजून निघता या असे असतात, त्याला असे कणली कणली हे असं.
हं. हं.
आम्हाला खंता नाही या जुने माणसाला खंता काय जेवण आले.
मग
<laughs>
ये बघा.
आताच एक भेटलाय
हं.
नशीबाना बरं किती वाड मुकार भेटला.
असा.
हं.
हम्म
यो कान.
संसारा सांगता.
वळी बनवायच्या.
हं.
हम्म घ्या चला मोर
चला आणि का आता थोडं करू.
ऐक ना बरं, मला येते येरून दे ना.
गौसाबर.
काय
हो.
हा आता हे काय?
पप्पा दादा
ये ना.
हा हा
हं.
अरे किती गेला
आता कण बरं.
तू तिकडे नाही तुम्ही का
हा ते तर आहे ना बारीकला.
मुळी दिसली तर बस.
हम्म जल वया.
हो या मग काय नाही.
मग होतं काय आई बस.
हम्म
हं.
मोकार अडचणी असत,
मग करायचं
कांद काही सोपं नाही.
या काय
याचा अवघड
मग सगळा मेहनतीचा काम आहे, ते काय
वत्या ये.
दोन वाढता ना
सोपं आहे. हम्म दोन्या.
मग
दोनात
हम्म
लोक म्हटलं मग.
काय तोडू आपल्याला उद्या बिंद्या वळी कराय होती. हम्म उद्या काय आजच आजच तर आहे
हं.
<laughs>
मग तुला
हा
मग
वाढतील का?
म्हणजे मोड
काय उद्याला आजच बा,
आजच बाजू काय
मोड ये रान
उद्या काय आलं?
आणि निवळती काही टाइम होईल बा.
मोड नंतर आहे ना बा.
वाहून दे तिकडं.
म्हणजे
हे आमचा आखी जंगलच आहे. गावाची खालत उतरला का की सगळे क जंगल ने जंगलच आहे, सगळे क पुरा जंगल, चारी बाजूना जंगल आहे. खालत नाही आहे नाही. या लवकर येत यो काय यो ना मस्त न येता अजून मग आताच निघता. ये येला येल यालाच कंदमुळा कडूकांद. या लवकर या. या पाणी आला गडाडीत,
आणि अरे आ
यादी बाजी
पाणी आलाय मुखार गडाडीत.
अरे दादा कुठे गेला?
अरे ते तिकडे गेलाय.
कुठं रे गेला तो?
कांदे या
तिकडे गेला तो.
तुम्हाला पप्पांच्या ना कांदे का काय ये बघ कांदे.
कुठं जगलाय बाबा ना?
आता सगळे कुंक नंतरी ते यावडी इकडं नंदरून ठेलाय,
कुठं?
आता ते नंदरून ठेलाय, ते सगळे सगळं नंदरायचं.
हा यो बा यो ना यो ना.
हा
आणि एवढं बारीकला काय तरी अजून या
त्याला तोही कांदूच आहे बा.
दोन कांदा येट ये लवकर.
हम्म
आणि येट या काय तरी आहे ना या
काय ते कडू कांदाचाच आहे.
मग याची याचा
हा जे ते जे आहेत भाजीच आहे जे जे थोडं.
जाऊ तोडू असं ना भाजी भाजी कराय तोडलंय काढाय.
हम्म
आय लवकर ये ना व.
गोल मग.
ती गी तोडायची भाजी.
ये
हा काल तर तोडवली जे, काल तर कवळ्याचं तेटे तोड. हा तेट आहे. हा तोड. येट आहे ही देख, ही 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 मोठी आहे. हा ती झाडाला झाडाला कुठून जाय ती समजत नाही या पोरांना मुंबईची.
काढायला मला दिसत
हा ती हा मग आता थोडी मोठी आहे बा.
आई आता सांग ना येतो तोडून
<laughs> तोड कवळ्या आहे ते तोडायची.
बहुत कवळे आई काटा का काय काटा लागता याल बा होते ना.
नाही काट काटा दिसता फक्त.
अच्छा असं ये ना बाबा एवढा आणलं आई ये वेळ देखून ठेला ते ये पहिले जिया
चला लवकर पाणी आलाय.
नाही राहून देतो एवढं दोन
ये टिला ये का ना आता येत एक दिवस यो बेट आहे.
नाम ये कोण नंतर हा एवढं एक बारीक आहे ना
ये बारीक यो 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 याला मस्त वय.
तो नाही लागल.
हम्म
अरे दादा नजर ठेच्या जाऊ नाही तर दिसत नाही फळ मग कोण
त्याचा लय वाय ना चांगला आहे. हम्म बघा खोल आहे.
मग खोल आहे
फटीला
हा
फटीला
हम्म
मग कर मेहनत लागत काय
एवढा डुबा <laughs> डुबा जळलाय त्याला काहीच नाही.
हम्म ते आम्हालाच माहिती का नाही तुम्हाला काय का का
आवडू जात आ यो मोठा आहे त्याला मग मुच मोठा वया
हा बरं
कोणत्या
तो ते आहे तो
बरोबर. हम्म
आई दे ना
हम्म
चला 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 चला.
ओ तो आयो तो
ये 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 मस्त आहे.
यो एक आहे आणि हे तर दोन होतं ना
नाही तो यो यो
यो
हा तो पार ठेले तिथं.
मोड हेट कुठं मला
आ तो काय
तो ना तू आई काय व तो यो
अगं आई दिसत नाही आता, थांब ना.
अरे असं एवढं
दिसलं तर पाहिजे.
बजरंग बली. अरे
तू धर ना, धर ना पिलू.
काय
मग ते बेडकुला निघाला कांदा आणतो, बेडकुला देखलं ना तुम्ही.
हं मग बेडूक मेला बाया.
याला मग मोठा वाय
मग काय हो आई
दीड मोठा आहे त्या उडाला.
हो त्या नाही
आम्हाला समजतं ना का नाही
त्या काय मोठा अग सांगू तरी बारीक असत ना त्याला मोठा असात ज्या मोठा असात त्याला
हे सांग ना मोठा आहे ना.
अजून काय
लांब असला ना
बारीक असत असं असत समजला का?
हम्म
फसू नका बारीक म्हणून.
ये बरं केवढा मोठा आहे
हो तो बारीक मोठा असत आणि मोठे याला बारीक असत
मग सांगा ना. त्याचा डील तसं असं होतं ना.
चांगला आहे तो.
असं असं पोरांना.
हम्म
अयो हा गरम झालाय.
ते नस आहे ते बारीक आहे दुसरं. चला
हा भेटला अजून एक पोरं. चला
झालं का उलच पासा
यो एक आहे
मोकार मुरकट आहे झाले संध्याकाळ आहे ना. ये झालं मग मुरकट आहे जमता अशी उलउली सासायची मग.
आ
जरा
हा
तिथे ना पप्पाने आणली. थांब पप्पा आलो.
हम्म
थांबा एकच मिनिट.
या उलवली सासा गेले होईल भाजी.
हा
मुरकटा बुवा
मग कोयाची भाजी
काळो का होता टाइम झालाय ना,
कुठं?
सव्वा सहा वाजला,
सव्वा सहा वाजला.
मग ते कसं नजर कोळूची ही भाजी आहे वा बाळू,
पाणी आलाय. हा
आव
ही कोळूची भाजी ये लक्षात ठेव.
नाही हो समजत आम्हा होते कोळीच्या पसर कांदच कुठून
मग
काय भाजी आहे
ही
म्हणजे होती ही नाही का कोळूची होती
कोळू कोळू ही ही ना ही आणखी आहे.
दे. हे भाजी आहे.
कवडी सासली
हे बा आवडे सासले आवडे मोठं माझे झाकले.
हम्म
अजून उली सासले की झाला आपला काम भाजी.
कोळूची भाजी
मस्त वडी खायची आणि भाजी खायची.
कोळूची भाजी कशी
कशी ओळखीते
या पाचर कांदा आवडा
हा त्यांचा आहे ना येतच आहे कोळूची भाजी.
त्याच्यातच ही भाजी दोन्ही शेम. ही कशी भाजी आहे ते कसं ओळखता येईल ज्याला
हा
म्हातारे माणसं मग काय देख ना
माहिती आहे झालंच.
त्याला माहिती आलं तुम्हाला ओळख नाही.
शेवटी शेवटी देख तेवढं आई काय कोळूची भाजी काय
हम्म.
थोडं
ती देख तेवढे लांबून दिसले मला.
ये
फुल्ला आहेत ना.
ये बा हा
हा फुलात ते बघ तेवढे
हा ती
बोला
गवळी फुलात आहे.
हा मोड ना मोड ना खोट ती
ते तेवढं दूर आहे तेवढे दूर ना मला जाऊ.
आलू खंचे टाइम आलं भाजीला
हे आता परत आपण वरती जाऊन का काय
मग आता काय काल तर जाते आपला घर वरती आहे.
कांद केवढं कुठला
ये येत चला
ती कोळीची आहे का?
ये ना हो कोळूची
मग तो पण फुला फुलाचे आहे.
ही बारीकली
हो देता देता
ही ही कोळू कांद्यांत घालायची ही.
येत ना आपण येऊच गेलो बा.
चला येतो
चला मोकळे जाग्यान चला.
आता तिकडे जायचं का?
मैदानी. हा
कुठे जायचं आता घरी?
हम्म
हा ही भाजी कोण घेत घे ना.
अय्यो
आणि आला आहेच आपला चांगलाच घाम कडील. चला लवकर.
चला मग चप्पल काढी कुठून आली एवढं भंगार ना.
मुस पाणी आलाय, भाजी नाही कुठून दिली माझ्या बायलीच्या ना.
नाही भाजी कुठून गेली ना पोरा हो ते टाइम आलं सांगता
पाणी मे महिन्यात पाऊस रोज येतो, असा कुठं पाणी असतो.
काय समजत नाही माझी सुट्टी दिल्यावर पाणी थोडं
रोडला
आताची भाजी निघते पाणी आहे ना. आज आम्हाला धुवायचीच आता धुविणार शंभर टक्के.
धुईला येस तो का आम्हाला सोबत
भाजीभर नाही मोडून दिली. चला चला पळा पळा. हे बघ ही जे पटोपट ही
मोडा
काही ज्या आता ती दिसल तिचं रस्ते आलं काय रस्ता आला काय आता
दिदे
काय
जाता जाता
तुझ्या काय तुला काय भेटलंय?
कुठं
दुईला आता मुस पाणी आहे.
चला चला चला.
पळा लवकर, आता पाणी कोण आलंय? कपडा
काय आता भिजलूस मूस भिजणार शंभर टक्के.
खायला नाही. गावाकडचं डोंगर
काय करता जाता घरी?
आता भिजलो तर थांबाच.
मग काय
<laughs>
थोडं दिसत
काय हे सगळे का आलाय फार
थोडासा मुखाचा कपडा
जागा
भाजी
हे एवढे भेटले
चला
एक भाजी होईल.
एक होईल.
वही ती वही चला
हम्म बरेच प्रकारची भाजी आहे.
तिकडून आला आणते ना
हम्म
अरे
मग जाऊन इकडून चला.
चला आता काय पाणी आला तर काय वाट लागली पाण्यान सगळी.
बाय
चला आता घरी चला. काय झालं आहे
एवढा चढ आला.
मग काय
चालायला
आज मला फक्त
काय सगळी वाट लागली, भाजी नाही भेटली काय नाही. चला आता घरी. अगे भिजलो बघा पाणी आलाय मोक्का. चला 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 आता पळा. हम्म. <laughs> मुकार शेपाटला <laughs> काजी भाजरी काचा काय हा की भिजायला. चला आता घरी मरू तिकडे.
काढा काढला भेटला तेवढा आणला मरून तिकडे.
रानातून शोधून आणलेले कंद कांद कडूकांद आईने लगेच सोलायला घेतले. थोडेफार बारके बारके मोठाले भेटले होते, आईने लगेच सोलायला घेतले. आता त्याचे मस्त सोलून त्याच्या बारीक बटाट्याच्या चिप्ससारख्या वळी तयार करायच्या आहेत. मग त्या रात्रीच्या शिजत टाकायच्या आणि सकाळी मस्तपैकी त्याच्यावर ताव मारायचा. तोपर्यंत आता ते हे सगळं सोलून आई मस्तपैकी त्याच्या वळी तयार करील आणि ते रात्रीचे शिजत टाकायच्या, निवळवायच्या, कडू असतात, त्याच्यात राख टाकून मस्तपैकी त्याला गो असे एक एक कान सोलून त्याच्या बारीक चाकण्या तयार करायच्या. आपण या आईची हातातून बघू शकता कशा कोयत्याने किंवा विळ्याने त्याच्या बारीक चणी पाडायच्या.
हे असं बघा, कांदवळी कसे तयार केले जातात. यालाच बोलतात कांदवळी. कांदवळी आपल्या नातीला कशा बनवायच्या ती आजी शिकवत आहे.
रानात जावा दिदे, आता वळी पाडजो, आता कांदा आणजो, सोलजो, शिजात घालायचं आणि त्यात राख घालायची चुलीतली सरपणाची.
हम्म. हा. व. हा.